ताज्या आणि सुपरफास्ट बातम्या पाहण्यासाठी स्वराज्य न्यूज मराठीला सबस्क्राईब करा आणि बेल बटन प्रेस करा.
राज्यात पुन्हा कोरोनाचे रुग्ण वाढत असतानाच सोलापुरातील खासगी हॉस्पिटलमध्ये एक रुग्ण आढळला. या पार्श्वभूमीवर पूर्वतयारी म्हणून सिव्हिलमध्ये विशेष वॉर्ड तयार करण्यात येणार आहे. यासाठी सोमवारी विशेष बैठकही होईल, अशी माहिती अधिष्ठाता डॉक्टर संजीव ठाकूर यांनी दिली. शासकीय रुग्णालयात आयसोलेशन बेड तयार करण्यात आले आहेत. शिवाय औषधांची कमतरता पडू नये यासाठी संबंधित विभागांना सूचनाही देण्यात आल्या आहेत. सध्या शासकीय रुग्णालयात पुरेसा औषधांचा पुरवठा आहे. तसेच रुग्णसेवेबाबत मॉक ड्रिलही घेण्यास सांगण्यात आले आहे. मागील वेळेप्रमाणे यंदा रुटीन काम बंद न करता कोरोना रुग्णांवर उपचारासाठी तयारी करण्यात आली आहे. सध्या आपल्याकडे तीनशे किट आहेत, पण तरीही पुढील तयारी करत National Institute of Virology Pune यांना किटची मागणी केली आहे. तसेच ए ब्लॉकमध्ये विशेष वॉर्ड तयार केले जाणार आहे. हे काम दोन दिवसात केले जाणार आहे, पण नागरिकांनी घाबरून जाऊ नये असे आवाहन अधिष्ठाता डॉक्टर संजीव ठाकूर यांनी केले आहे. नागरिकांनी मास्क वापरावा. दहा वर्षातील मुलांनी आणि ज्यांना बीपी, शुगर, कॅन्सर अशा आजाराने त्रस्त आहेत त्यांनी गर्दीत जाणे टाळावे. व्हिटॅमिन सीच्या गोळ्या खाव्या. ताप, सर्दी, खोकला यांच्या रुग्णांनी लवकर उपचार घ्यावेत, असेही त्यांनी सांगितले.